हा पुरस्कार देऊन आपल्याला करायचा आहे. आणि तुम्हाला श्रमयोगी हा पुरस्कार द्यायचा आहे. मुख्यमंत्र्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे. मी नानासाहेबांना पाच मिनटं बेटा फक्त मला वेळ दे जरा, नंतर बोलू आपण. तर मी त्यांना नानासाहेबांना सांगितलं होतं की सध्याची परिस्थिती युद्ध सदृश आहे आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या टॉप वन तीन नेत्यामधले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे एक आहेत. त्यामुळं ते येतील ह्याची शाश्वती कमी आहे. त्यामुळं थोडा अंदाज असल्यामुळं आम्ही काही सगळ्या लोकांना त्या ठिकाणी कमिटी मेंबर जेवढे आहेत तेवढ्यांनाच निमंत्रणं दिली आणि माझा अंदाज खरा ठरला की मुख्यमंत्री साहेब अचानक संरक्षणाची बैठक लागली आणि त्या ठिकाणी थांबले गेले. पहलगामला काश्मीरमध्ये जो काही अतिरेक्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांवर हल्ला केला, तिथून मोठी ठिणगी पाकिस्तान आणि भारताच्या संबंधामध्ये पडली आणि आज त्याचं उग्र रूप धारण केलं. जो देश अतिरेक सांभाळतो, दहशतवाद्यांना सांभाळतो, त्या देशाचा एक ना एक दिवस नायनाट होणारच होता, हे विधी लिखित होतं. आणि बरेच वर्ष पाकिस्तानने हा दहशतवाद हा ठेवला, सांभाळून ठेवला आणि आज तोच दहशतवाद हा आग रूपानं पाकिस्तानमध्ये ओकतो आहे. एकही देश पाकिस्तानच्या मदतीला येत नाहीये. भारत एवढा प्रचंड ताकदवर झालेला आहे. एका दोन महिला पायलट, या दोन महिलांनी अख्खं पाकिस्तान उद्ध्वस्त केलं. त्या दोन महिला आपल्या, त्यात एक मुस्लिम होती आणि एक पंजाबी.
भले भले अतिरेकी, महिलांना किंमत न देणारा असा पाकिस्तानचा समाज, आज त्याच दोन महिलांनी संपूर्ण पाकिस्तान नेस्तना एका रात्रीत उद्ध्वस्त केलं. जर आमच्या भारतातल्या दोन महिला एवढा कार्यक्रम करू शकतात तर हजारो सैन्य जेव्हा तुटून पडेल तर या भूमंडलावर पाकिस्तान देश होता का नाही हे सुद्धा उद्या दिसणार नाही. एवढी मोठी ताकद भारत आहे. या देशाला एक इतिहास आहे, परंपरा आहे. आज प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये आपल्या देशाबद्दल प्रेम आहे. जे घडलं, चार दिवसापूर्वी लग्न झालेल्या नवरा बायकोला फिरायला गेलेले असताना त्या ठिकाणी आनंद आयुष्याचा सुरुवात केलेली आयुष्याची, आणि चारच दिवस लग्नाला झाले होते आणि त्यांचा कोणताही दोष नसताना त्यांच्यावरती हल्ला केला, त्या मुलावरती हत्या केली. नवीन जोडीदाराचं डोकं मांडीवर घेऊन रडणाऱ्या त्या वधूच्या डोळ्यातले अश्रू संपूर्ण देशानं नव्हे तर जगानं पाहिले. अतिरेक्यांना कुठला जात नसते, धर्म नसतो. यामध्ये काश्मीरमधले काही मुसलमान पण मेले, मुस्लिम बांधव पण मेले, त्यांना कुठली जात धर्म नसतो. परंतु पाकिस्तानच्या कधी लक्षातच आलं नाही. भारत देशानं हे कधी विष या देशामध्ये येऊ दिलं नाही. ही परंपरा संतांची आहे. हा देश श्रमिकांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, संतांचा आहे. इथे संस्कार आहेत. या धर्मामध्ये, हिंदुस्थानच्या धर्मामध्ये, भारताच्या धर्मामध्ये हिंसाला आणि अतिरेकेला थारा नाही, म्हणून भारत देश आज हा सर्वात मोठा गणला गेला. आज देशाचे प्राणाला, स्वतःच्या प्राणाची बाजी लावून लढणाऱ्या त्या शूरांना तुमच्या वतीनं मी वंदन करतो, दंडवत घालतो आणि हा भारत सदैव आपल्या शूरांच्या सैनिकांच्या पाठीशी उभा राहील असं त्या ठिकाणी त्यांना मी आजच्या या सभेतून आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. भारत भारतच राहणार आहे. अजून आठ दिवस जर असंच वातावरण राहील तर एका बाजूने बलुचिस्तान घुसलेला आहे, दुसरीकडून भारत घुसलेला आहे. पाकिस्तान ज्यांनी अतिरेक वाढवला तो देश उद्या या जगाच्या पटलावर दिसेल का नाही अशी आज परिस्थिती आहे. पण ईश्वराला प्रार्थना आहे, त्यांनी अतिरेक आपल्या देशातला अतिरेक्यांचा थारा बंद करावा, या जगाला ओरडून सांगावं की यापुढे आम्ही अतिरेकी पोचणार नाही, बंद करू. कारण ज्या पद्धतीनं लहान लहान मुलांचे सुद्धा त्या ठिकाणी या आगीमध्ये होरपळून जीव जात आहेत, हे दुःखदायी आणि खेदजनक आहे. हे कुणालाही न आवडणार आहे, भारताला तर मुळीच आवडणार नाही, कारण मजबूत.